नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन ते जोमाळा ह्या रस्त्यावर आहे आणि या रस्त्याची दुरावस्था कशी आहे हे आपण पाहणार आहे. भोकरदनमध्ये जाणारा हा रस्ता आहे, हा जोमाळ्यातून जाणारा रस्ता आहे आणि आता आपण त्या रोडवर आहे. लाईव्ह आपण ह्या ठिकाणी पाहत आहात. आपण हा रस्ता कोणत्या ठिकाणी अडवलेला आहे हे आपण पाहणार आहे. हे बघा, हा लाईव्ह रस्ता आणि जोमाळा ते भोकरदन हे बघा आपल्या समोर आहे. भोकरदन हा रस्ता आहे. हे बघा, हा रस्ता आहे आणि या ठिकाणी कोणत्या ठिकाणी रस्ता अडवलेला आहे हे आपण आज दाखवायचा प्रयत्न करणार आहे. हे ह्या ठिकाणी हे आहे. हे बघा, हे लाईव्ह आपण पाहत आहात. हे बघा, हे रस्त्याची दुरावस्था कशी आहे. बघा, ही रस्त्याची अवस्था, ही दुरावस्था आहे रस्त्याची. हे बघा, ही दुरावस्था. हे जोमाळ्यातून येणारा रस्ता आहे. हा जोमाळ्यातून येणारा रस्ता आहे. हा रस्ता जोमाळ्यातून येणारा आहे. हे बघा, आपल्या या ठिकाणी हा रस्ता अडवलेला आहे. हे बघा, हा रस्ता या ठिकाणी अडवलेला आहे. हा प्लॉट आहे. या ठिकाणी या प्लॉटच्या बाजूने हा रस्ता आहे. हा रस्ता नाही, पण प्लॉटच्या अलीकडून हा रस्ता लोकांनी तात्पुरता काढलेला आहे.
हा जो रस्ता आहे हा जोमाळ्याचा रस्ता आहे. हा जोमाळ्यावरून येणारा रस्ता आहे. हा जो रस्ता आहे हा जोमाळ्यावरून येतोय. हा पंचायत समितीच्या पाठीमागचा रस्ता आहे. हा रस्ता जोमाळ्यावरून येतोय. हा रस्ता आहे तो हा डायरेक्ट जोमाळ्याहून ह्या पाण्याच्या टाकीपर्यंत आला. म्हणजे हे शासकीय गोदाम आहे. शासकीय गोदामच्या पाठीमागून हा रस्ता आलेला आहे. या ठिकाणी ह्या आपण आता ह्या ठिकाणी आलेलो आहे. हे बघा, हे हे नगर परिषदेचं हे गार्डन आहे. हे बघा, हे ही पाणी टाकी आहे आणि हा रस्ता जमळून येतोय पुढं सरळ. हे बघा, आपण लाईव्ह आहात. हे बघा, हा रस्ता जोमाळून येतोय डायरेक्ट. ही कन्या शाळा आहे. हे ह्या ठिकाणी शासकीय क्वार्टर आहे. डॉक्टरची शासकीय रुग्णालयामधले कर्मचारी यांची क्वार्टर आहे.
तालुका आरोग्य अधिकाऱ्याचं हे कार्यालय आहे, हे कार्यालय. आणि या ठिकाणी हा जो रस्ता आहे, हा रस्ता आपण लाईव्ह पाहत आहात, हा रस्ता आहे. या ठिकाणी आता रस्ता कोणत्या ठिकाणी अडवलेला आहे हे आपण पाहणार आहे. मित्रांनो, याकडे बी व्यवस्थित लक्ष द्या. हे बघा,
वेल्डिंग करना चालू है.
हा अण्णाभाऊ साठे चौक आहे, हा आपल्या समोर दिसतोय तो. आणि हा जो रस्ता आहे, आता आपण आलो, हे कोकल्यांसमोर उभा आहे, बऱ्याच अंतरावरती तो स्मशानभूमी रस्ता आहे. आणि या ठिकाणी ह्या इथून बघा, हे बघा, तो समोरचा जो पत्र लावलेले आहे ते टीन पत्र, तर त्या ठिकाणी बदामचं झाड आहे. आणि त्या ठिकाणाहून सरळ हा जो रस्ता होता, हा जे माणूस उभा आहे तो हात करतो काळ्या पॅन्टवाला, तिथून तिथे एक हापसी होती आणि त्याच ठिकाणाहून इथे येणारा जो रस्ता होता हे असा, म्हणजे तो शेख डॉक्टरचा हॉस्पिटल आहे. ते अतिक्रमणमध्ये म्हणजे त्या रोडमध्ये आहे, स्मशानभूमीच्या रोडमध्ये आहे. ते अशोकचं झाड जे दिसतंय, अशोक झाड जे दिसतंय ते सुद्धा मश स्मशानभूमीमध्ये आहे. हे बघा, आपण ह्या ठिकाणी ह्या नाल्याचं काम चालू आहे आणि ह्या नाल्याचं काम चालू असताना हा रस्ता त्या ठिकाणी अडवला गेला गेला आहे. हा रस्ता मोकळा नाही आज रोजी. या ठिकाणी हे आपण सविस्तर आपण पाहणार आहे. हे बघा, या ठिकाणी आपण आलोय आता. हे बघा, या ठिकाणी आपण आलोय. अण्णाभाऊ साठे चौक आहे आणि या बाजूला हे बघा, हे बघा, या ठिकाणी आपण आलेलो आहे आता. हा नाला आहे. या नाल्यामधून जो रस्ता निघत होता ते समोरचे जे टीन पत्रावले आहे त्याच्या पलीकडून तो रस्ता निघत होता. तो रस्ता डायरेक्ट ह्या नाल्यातून निघत होता. ह्या नाल्यामध्ये एक हापशी होती, ती हापशीसुद्धा यांनी काढून घेतली आहे आणि या ठिकाणी हे रस्ता अडवला आहे आणि या ठिकाणी हे सर्व लोकांनी जे बांधकाम केलेलं आहे हे बघा, लाईव्ह आपण पाहत आहात. हे बघा, आपण लाईव्ह पाहत आहात या ठिकाणी. या ठिकाणी हे लाईव्ह पाहत आहात आपण. हे बघा, हे बघा, आता मी आपण अतिक्रमण पाहणार आहे. हे हॉस्पिटल आहे, शेख हॉस्पिटल, ते अतिक्रमणमध्ये आहे ते पण. हे सायली सायली ड्रेसेस राज कलेक्शन हे सुद्धा अतिक्रमणमध्ये आहे. हा रस्ता स्मशानभूमीकडे जातोय. या ठिकाणी श्रीकृष्ण गणपती कॉम्प्लेक्स या ठिकाणी दिसतंय आपल्याला. या ठिकाणी हे कॉम्प्लेक्स हे सुद्धा अतिक्रमणमध्ये आहे. हे बघा, हे सुद्धा अतिक्रमणमध्ये आहे कारण ते रस्त्यामध्ये आलेलं आहे. आणि हा जो रस्ता आहे हा स्मशानभूमीकडे जाणारा हा रस्ता आहे. या ठिकाणाहून बघा, या ठिकाणाहून नगर परिषदेचे मुख्य अधिकारी गजानन तायडे हे सर्व्हिस रोड काढण्यासाठी धाडस करणार का? हे बघा, हे आहे.
हे हे पूर्ण जे दिसतं आहे हे पूर्णपणे अतिक्रमण आहे. हे आपल्यासमोर आहे. हे बघा, हे हे अतिक्रमण. या ठिकाणी आपण लाईव्ह दाखवत आहात. या ठिकाणी आपण लाईव्ह दाखवत आहात. भोकरदन शहरामध्ये सुद्धा अतिक्रमण आहे आणि या ठिकाणची ह्या जी बिल्डिंगा दिसतात, ह्या या हा जो नाला आहे या नाल्यावरती ह्या बिल्डिंगा बांधलेल्या आहेत. हे बघा, ह्या बिल्डिंगा. हा जो आपण आता जे सर्व पाहिलं म्हणजे आपण जोमाळ्यापासून म्हणजे जोमाळा रस्ता ते भोकरदन या रस्त्याची परिस्थिती पाहिली आणि तो रस्ता अडवलेलाही पाहिला. या ठिकाणी जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल लाईव्ह आहे. हे बघा, हे या ठिकाणी हा ना नाल्यावरती हे घर बा बिल्डिंग बांधलेली आहे. हे हे बिल्डिंग हे बघा, या ठिकाणी शासकीय रुग्णालय आहे. हे शासकीय रुग्णालय आहे आणि हा रस्ता जो आहे, ही रिक्षा चालली या साईडला शमशानभूमी आहे आणि कुठूनच हा रस्ता होता. मित्रांनो, आपण आता लाईव्ह पाहतात. हा जो रस्ता आहे हे मुख्याधिकारी नगर परिषदेचे गजानन तायडे हे रस्ता काढणार का पाहूया आपण पुढच्या भागामध्ये. सर्व्हिस रोड मोकळा होणार का? धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश रोडकर.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.